बीडमधल्या Wadwani तालुक्यामधल्या Kavadgaon Budruk गावामध्ये ग्रामस्थांचं पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. दरम्यान याच गावामध्ये अंधारे दाखल झाल्यात. Sushma Andhare यांनी ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या गावच्या लेकीची बदनामी थांबवा, SITच्या माध्यमातून प्रकरणाचा तपास व्हावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
क्लीन चिट जाहीर केली, तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा हो? ए, थांब थांब थांब, आगाऊपणा करू नका.
जगदीशराव, त्यांना बोलत करा, बोलायला
ते दोघ जण थांबा त्यापाशी. हा,
ऐका ऐका ऐका
ऐकून घ्या.
थोडं शांत करा त्यांना, बोलतात काय ते ऐकत.
ऐका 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 ऐका, हे एक एक लक्षात घ्या, आपण ऊसतोड कामगाराचे लेकरं, ऊसतोड कामगाराचे, आपण लढणारी माणसं, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय, आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण मला तुम्ही सगळेजण सोबत हवे आहात ना. तुम्ही असा काहीतरी केला वेडेपणा तर मग काय उपयोग आहे रे. पहिल्या दिवशी क्लीन चिट जाहीर केली, तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा हो? ए, थांब थांब थांब, आगाऊपणा करू नका.
जगदीशराव, त्यांना बोलत करा, बोलायला
ते दोघ जण थांबा त्यापाशी. हा, थोडं
ऐका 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 ऐका
ऐकून घ्या.
शांत करा त्यांना, बोल.
ऐका ऐका ऐका.